या मोर्चाच्या निमित्ताने हा प्रशासनाला इशारा द्यायसाठी इथे
म्हात्रे मॅडम थोड्या साईड.
हां साहेब, पण प्रकल्प अधिकाऱ्यांशी बोला, त्या मुलीचं ऍडमिशन करत नाहीये ते, ती त्या शाळेत जायला मागत नाही.
भीतीपोटी साडेतीन महिने ती गेलीच नाही शाळेत.
म्हणजे ह्या ज्या मागण्या आहेत त्या पटकन मी सांगतोय. पंधरा दिवसात खुशबूच्या मृत्यूच्या प्रकरणाची चौकशी करून मारलं असं आमचं म्हणणं आहे. जाणून बुजून मारलंय का? तर तिच्या चेहऱ्यावर असे चट्टे होते, तीन चट्टे होते.
ती आपल्याला दिलेली. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते सुधागडमध्ये जो मुलगा पॉझिटिव्ह होता त्याला ट्रीटमेंट चालू करण्याच्या आधी त्याच्या पालकांची आणि मुख्याध्यापकांची संमती घेतली आणि त्यांनी ती नाकारली म्हणून त्याला उपचार सुरू नाही केले.
आज या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे, आक्रोश मोर्चा. काय सांगाल, खुशबूला न्याय देण्यात प्रशासन अपयशी ठरतंय का, काय सांगाल?
हो, हे नक्कीच आहे, कारण तिला अजून तीन महिने झाले तरी कोणत्याही प्रकारे न्याय दिला गेलेला नाही. असे हे मोर्चे काढायला लागतात. ही वेळ कोणावर येऊ नये, तिला लवकरात लवकर न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे.
हमने तहसीलदार साहब आम्ही तहसीलदारांना तसं आणि निवेदनात पत्रच दिलेलं आहे की पुढील पंधरा दिवसामध्ये जर ह्या बाबतीतली सखोल कारवाई चौकशी होऊन कारवाई झाली नाही, गुन्हे नोंद झाली नाही तर मात्र आम्ही मंत्रालयावर जाऊ आणि एका मंत्रालयात तर जाऊच जाऊ, पण सोबत सोबत आम्ही न्यायालयीन लढाई पण लढायला यापुढे तयार आहोत. हमने तहसीलदार साहब आम्ही तहसीलदारांना तसं आणि निवेदनात पत्रच दिलेलं आहे की पुढील पंधरा दिवसामध्ये जर ह्या बाबतीतली सखोल कारवाई चौकशी होऊन कारवाई झाली नाही, गुन्हे नोंद झाली नाही तर मात्र आम्ही मंत्रालयावर जाऊ आणि एका मंत्रालयात तर जाऊच जाऊ, पण सोबत सोबत आम्ही न्यायालयीन लढाई पण लढायला यापुढे तयार आहोत.
कशा पद्धतीची ही घटना होती आणि काय
चुकीचं औषध
चुक
याच्यासाठी कोण जबाबदार आहेत असं वाटतंय तुम्हाला?
चुक चुकीची औषधं दिली, त्याच्यामुळं खुशबूचा मृत्यू झाला. हातापायावर हातापायाले सूज आले, सगळे सु सूज आले सगळे हातापायाला, डोळ्याला सगळे सूज चढले. त्याच्या त्याच्यात मृत्यू झाला.
त्यात मृत्यू झाला. काय मागणी आहे आपली? न्याय मिळाला पाहिजे.
नाही मिळाला पाहिजे.
ताई, काय सांगाल, आज आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. हा मोर्चा काढण्याची वेळ का आली? खुशबूच्या मृत्यूनंतर तीन महिन्याचा कालावधी उलटला आहे. काय प्रशासन कशा पद्धतीचं या सगळ्या प्रकरणावर गांभीर्यानं बघताय?
मुळात ना आरोग्य विभागाला गांभीर्य आहे ना आदिवासी विकास विभागाला गांभीर्य आहे. पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा क्लिनिकल अनालाइजची वाट इतकी पाहणं, वास्तविक पाहता चौकशी अहवालाच्या आधारावर गुन्हा दाखल होऊ शकतो प्रथमदर्शनी, कारण अशा बऱ्याच केसेस आहेत की ज्याच्यामध्ये चौकशीच्या माध्यमातून हलगर्जीपणा कुणी केला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो आणि पुढचा रिपोर्ट आल्यानंतर ते ॲड केलं जातं. तर त्या पद्धतीने तपास झाला पाहिजे होता, जो अजून झालेला नाही आहे, तर तो होणं अपेक्षित आहे. दुसरं म्हणजे आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने धोरणात्मक निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, कारण सहा वर्षापासूनची मुलं या आश्रमशाळांमध्ये शिकतात. आपल्या Maharashtra मध्ये साधारण पाचशे एकोणतीस शासकीय आश्रमशाळा आहेत ज्यामध्ये वीस लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर हा फक्त एका वरवणे आश्रमशाळेचा प्रश्न नाही, Maharashtra भरातल्या आदिवासी आश्रमशाळांमध्ये असे प्रकार घडत असणार, त्या सगळ्याच मुलांच्या आरोग्यविषयक धोरण ठरवण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही प्रधान सचिवांना निवेदन दिलेलं आहे आरोग्य विभागाच्या आणि आदिवासी विकास विभागाच्या. येणाऱ्या काळामध्ये अधिवेशनामध्ये हा प्रश्न कसा घेऊन जाता येईल काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आम्ही आमच्या प्रतिनिधींना हे धोरण ठरवण्यासाठी शासनापुढे ही सर्व घटना मांडण्यासाठी विनंती करणार आहोत, जेणेकरून हे धोरण ठरवण्याच्या दिशेने शासन विचार करेल.
आता हे चौकशीमध्ये जर ते खरोखर दोषी असतील तर निलंबन ही फक्त कारवाई योग्य आहे का, किंवा त्यांच्या कायमस्वरूपी बडतर्फीची तुम्ही मागणी कराल?
नाही, आमचं पहिल्या दिवसापासूनचं म्हणणं आहे की ह्याची दोषी जेवढे आहेत तेवढ्यांवर कायदेशीर कायदेशीर कारवाई होणे गरजेचं आहे, त्यांच्यावर गुन्हे नोंद झाले पाहिजेत. म्हणजे नुसतं निलंबन हा शा त्याच्या विभागापुरता मर्यादा आली. आम्ही म्हणतोय की प्रशासन म्हणजे पोलिसांनी गुन्हे नोंद करावेत आणि त्या गुन्ह्यांमध्ये जे दोषी आहेत त्यांना आरोपी करून त्यांच्यावर आरोपपत्र सादर करावं.
एक हिंदी विचारतो. खुशबू खुशबू नाम की जो आदिवासी स्टूडेंट थी उसकी मौत हुई है, क्या कहेंगे? मार्च निकाला है, क्या मांगे है आपकी, क्या कहेंगे? सरकार ने क्या यहाँ पर आगे की ये पार्श्वभूमि लेनी चाहिए, क्या कहेंगे?
सर, इस देश में आदिवासी आज भी विकास से वंचित है और ऐसी हालत में आ, हमारी एक बच्ची, आदिवासी आश्रमशाला की बच्ची, जो गलत तरीके से ट्रीटमेंट की बलि हो गई और उसका देहांत हो गया.
ये नाही वर.
जहाँ पर इंटीग्रेटेड ट्राइबल डेवलपमेंट डिपार्टमेंट के जो पदाधिकारी है उनकी उसमें गलतियाँ हैं. उसके बाद जो मेडिकल टीम थी कुसुम योजना अंतर्गत, उस कुसुम योजना अंतर्गत मेडिकल टीम ने गलत दवाइयाँ देने के कारण हमारी खुशबू का देहांत हुआ है और इसलिए इसमें जांच हो जाए, इस प्रकरण की जांच हो जाए. साढ़े तीन महीने के बाद आज तक किसी पर भी गुनाह दाखिल नहीं हुआ है, तो हम गुनाह दाखिल होने की मांग करते हैं.
सर, काय सांगाल, आज आदिवासी बांधवांनी आक्रोश मोर्चा काढलेला आहे, खुशबूला मरणोत्तर न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी आहे, काय नेमकं मोर्चातील मागणी आहे?
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या वरवणे येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये खुशबू नावाची आमची विद्यार्थिनी आदिवासी मुलगी, जिचा चुकीच्या पद्धतीने औषध उपचार केला, तिला.